Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर येथील प्रसिद्ध चित्रकार आणि महाराष्ट्र शासनाच्या the great रेखांकन पुरस्काराचे मानकरी अहमद जकेरिया शेख यांनी नुकतीच हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते जितेंद्र आणि सुप्रसिद्ध अभिनेते बॉबी देओल यांची मुंबई येथे भेट घेतली. या भेटीवेळी अहमद यांनी स्वतः रेखाटलेली दोन्ही अभिनेत्यांची सुंदर चित्रे त्यांना भेट म्हणून दिली. अहमद जकेरिया यांनी प्रथम जितेंद्र यांच्या मुंबईतील कृष्णा या निवासस्थानी भेट दिली, जिथे त्यांनी जितेंद्र यांचे रेखाटलेले चित्र भेट दिले. त्यानंतर त्यांनी बॉबी देओल यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचेही स्वतः रेखाटलेले चित्र सादर केले. या दोन्ही चित्रांनी जितेंद्र आणि बॉबी देओल यांना आश्चर्यचकित केले. दोन्ही अभिनेत्यांनी अहमद यांच्या कलाकृतीचे मनापासून कौतुक केले. विशेष म्हणजे बॉबी देओल यांनी अहमद यांना ऑल the best म्हणत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अहमद जकरिया शेख यांनी आपल्या कलेतून सोलापूरचे नाव राष्ट्रीय पातळीवर नेले आहे. त्यांच्या या भेटीमुळे चित्रपटसृष्टी आणि कलाक्षेत्रातील मैत्रीपूर्ण संबंधांना आणखी बळ मिळाले आहे. अहमद यांच्या या कलेने आणि सौजन्याने सोलापूरकरांचा गौरव वाढला आहे.
Ahmed, all the best. बहुत कमाल का काम है, बहुत very talented. Thank you so much.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.